हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे आणि थोडासा इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे.
पहिलं तर आमच्या चोराला बसवलंय, कारण तो काहीच करू देणार नाही म्हणून.
तर मी आज यावेळचा जो महिन्याचा आपला घरगुती घरातला किराणा असतो तो म्हणजे canteen चं सामान भरलं होतं, मग म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते की माझं म्हणजे मी सामान व्यवस्थित कसं ठेवते किंवा काय काय टिप्स आपल्याला यूज केल्या पाहिजे जास्त दिवस सामान व्यवस्थित टिकवण्यासाठी किंवा स्टोअर करण्यासाठी. तर सगळ्यात आधी तर मी आदिराजला चेअरवर बसवलेलं आहे माझ्यासमोरच हॉलमध्ये म्हणजे साईडला, कारण तो काहीच करू देत नाही मग म्हणून. आणि आता हा सगळा जो बाजार आहे, जे काही सामान आहे ते मी सगळं काढून, आमच्या गावाकडे बाजार म्हणतात त्यामुळे ते तसंच येते तोंडात.
सामान आणलेलं सगळं.
तर सगळं सामान मी जे काही आणलं होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी मी आता डबे तर घासलेलेच असतात मोस्टली, आधी घासून कोणतंही सामान भरताना मी डबे घासूनच भरते शक्यतो. तर सगळ्यात आधी जे पण मोठ्या बरण्या किंवा डबे होते त्याला ज्याला पेपर लावायचं होतं त्यांना पेपर लावून घेतले मी. आणि आता सगळ्यात पहिल्यांदा मी सुरुवात करते ड्रायफ्रूट्सपासून. तर canteen मध्ये गोकुळचे काजू येतात आपल्या इकडचे, त्यामुळे मी काजू canteen मधूनच आणते. आणि बदाम, अंजीर किंवा मग मनुके असतील, बाकी ड्रायफ्रूट्स आम्ही मार्केटमधनं जेव्हा आपण संडेला बाहेर जातो तेव्हा घेऊन येतो. मग ते बाकीचं तर मी आधीच आणलेलं होतं, ते व्यवस्थित स्टोअर करून ठेवलेलं आहे मी डब्यामध्ये भरून. आणि काजू मी शक्यतो काचेच्या डब्यात भरते. तर बदाम वगैरे प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवलं तर चालतं, पण काजूला कसं होतं जास्त दिवस टिकत नाही. आणि आता मेन म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे त्यात किडी किंवा आळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून काचेच्या आणि पॅक बंद डब्यातच ठेवायचं. तर आणि राहिलेल्या काजू मग त्याला मी पॅकेटला व्यवस्थित रबर लावून जो माझा स्टीलचा डब्बा आहे एक मोठा, त्यामध्ये मोस्टली ड्रायफ्रूट्स असतात, तर त्याच्यामध्ये मी ठेवते एक्स्ट्राचं सगळं. आणि त्याच्यानंतर काढते साखर. तर मी एक म्हणजे एक हे एक फिक्स करून ठेवलेलं आहे कशात काय काढायचं किंवा कशा पद्धतीने काढायचं, तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शेअर करते, म्हणजे तुम्हाला पण हेल्प होईल आणि एक आयडिया येईल की सामान कसं ठेवायचं किंवा जास्त दिवस कसं स्टोअर करायचं. तर मी जेवढं म्हणजे रोज लागणारं जे सामान आहे ना ते एक म्हणजे प्रत्येक डब्यातनी भरून ठेवते आणि शिल्लक राहिलेलं मग एक 2-3 डबे आहेत माझे मोठे आणि मी म्हणजे बॉक्समध्ये ठेवते शक्यतो. तर 2 बॉक्स आहेत आणि 2 डबे आहेत प्लॅस्टिकचे मोठ्या साईजचे. आणि स्टीलच्या डब्यात तर मी आधी सांगितलं तसं त्याप्रमाणे तिथं साईडला तुम्हाला दिसत असेल तिथं मी ड्रायफ्रूट्स ठेवते आणि बाकीचं मग तुम्हाला पुढे सांगतेच. आणि तेल माझं सरसोचंच संपलं होतं सगळंच, म्हणून मी लागलंच काढून किचनवर ठेवलं. आणि सगळं सामान काढायच्या आधी मी सगळे जे पण डबे आहेत ना ते किचनवरती ठेवते. आणि सगळं सामान खाली काढून घेतलं की मग डबे खाली घेते सगळे आणि भरून होईल तसं मग परत किचनवर ठेवते, म्हणजे आपल्याला मांडता येतं व्यवस्थित आणि पटकन होतं, मग म्हणजे पटापट ठेवता येतं. तर इथे मी तांदूळ शक्यतो निवडून भरते, पण आता मी संध्याकाळच्या वेळी सामान काढते, कारण आदिराज शांत होता, खेळत होता, म्हणून मग म्हटलं त्याला चेअरवर बसवलं आणि मी माझ्या कामाला सुरुवात केली. तर आता वाजले 7:30, 7:45 झालेले आणि 8:30पर्यंत मला हे सगळं कंप्लीट करायचं आहे काम, त्यामुळे मी पटपट सगळं मी सामान ठेवते. आता इथे पोहे 2 पॅकेट लागतात आम्हाला एक महिन्याला आणि रवा पण जास्त लागतो, कारण उपमा, इडली, शिरा म्हणजे असतं वरचेवर आमच्याकडे आणि नाश्ता डेली असतो त्यामुळे. तर एक्स्ट्राचे एक एक पॅकेट मी त्या बॉक्समध्ये ठेवलं, जो की मी म्हणजे कपाटामध्ये ठेवते. दुसरे एक म्हणजे 2 कपाट आहेत तिथे. आणि बाकी इथे म्हणजे किचनमध्ये जेवढं गरजेचं आहे ना, म्हणजे माझ्या सांगण्याचा उद्देश जेवढं गरजेचं आहे तेवढंच मी साहित्य किचनमध्ये ठेवते, एक्स्ट्राचं सगळं कपाटामध्ये ठेवते, कारण किचन छोटंसं आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि मग ते जास्त पसारा होतो आणि आदिराज काय करतो, सगळं पसारा काढून ठेवतो आणि सगळं विस्कटतो. त्यामुळे मग जेवढं गरजेचं आहे तेवढं मी डबे भरून झालं की बॉक्समध्ये ठेवते. आणि त्याच्यानंतर मग मी बाकीची डाळी किंवा मग रवा असेल किंवा शेवया असतील, जे पण आपल्या डेली यूजसाठी जे लागतं ते सगळं मी काढून घेते. इथे रव्याचे 1-1 किलोचे पॅकेट होते, आधीचं अर्धा किलोचं पॅकेट थोडंसं राहिलं होतं ते पण मी या डब्यात काढून घेतलं सगळ्यात आधी. आणि रवा शक्यतो मी भाजून ठेवते, पण आता वेळ नाही आहे म्हणून मी उद्या हे करणार आहे. तर मी जेवढा म्हणजे डब्यामध्ये भाजण्यासाठी जेवढा रवा लागणार आहे तेवढा काढून घेतला डब्यामध्ये आणि राहिलेला अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवते, म्हणजे खराब होणार नाही, व्यवस्थित पॅक राहील. तर हा माझा मोठा डबा आहे प्लॅस्टिकचा, त्याच्यामध्ये मी जी पण फोडलेली पॅकेट्स आहेत ती या डब्यामध्ये ठेवते आणि बाकीचं खायला टोस्ट वगैरे पण या डब्यामध्ये ठेवते. आणि बाकी मग पास्ता असेल किंवा पोह्याचे पॅकेट न फोडलेले मग त्या बॉक्समध्ये ठेवते, कारण आदिराजने जरी काढलं तरी पण म्हणजे तो म्हणजे ते खराब होणार नाही किंवा तो म्हणजे सांडणार वगैरे नाही. तर फोडलेले पॅकेट सगळे शक्यतो मी डब्यामध्ये ठेवते. तर इथे वरी आहे, तर आधीची पण थोडीशी होती ते पण आणि आताची मी असं करून डबे सगळे भरून ठेवले. इथे लेमन गोळी आहे, आयुषला खूप आवडते, मी कॅन्टीनमधून आणली होती. तर बाकी मग आता सगळं सामान मी जसं बरणी भरून राहिलेलं लगेच रबर लावून किंवा दुसरी पॉलिथिन घालून व्यवस्थित त्या डब्यामध्ये ठेवते मी. आणि सोया स्टिक पण दुसरी पिशवी घालून ठेवले, कारण मग ते मऊ पडतं आणि मग चांगलं लागत नाही, त्यामुळे मग पॅक बंद डब्यामध्ये, हवा बंद डब्यामध्ये ठेवते. तर आता सगळं माझं हे बाकीचे पॅकेट्सवाली साहित्य सगळं डबे भरून झाले. आता सगळ्यात ह्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं शेंगदाणे निवडून घेते मी. आणि शेंगदाणे पण रवा जसं भाजून ठेवते तसं शेंगदाणे पण भाजून ठेवते, जेवढं लागतं तेवढं कूट करून ठेवते, एक डबा भरून, छोटासा डबा आहे आणि बाकीचं भाजून ठेवते. तर सगळ्यात आधी निवडून घेतले मी शेंगदाणे आणि बरणीमध्ये भरून ठेवते आणि शिल्लक राहिलेले मग थोडेसे एक्स्ट्रा म्हणजे जास्त आणले होते मी, तर ते पण मी आता डायरेक्ट भाजताना घेईनच. आणि हे भाजायचं काम जे आहे ते मी उद्या करणार आहे, आधी सांगितलं तसं. तर एका दिवशी सगळं होत नाही, आधी छोटा असल्यामुळे तो खूप त्रास देतो आणि वेळ जास्त मिळत नाही मला, त्यामुळे मी थोडं थोडं असं करते, एका दिवशी भरून ठेवते, एका दिवशी भाजण्याचं किंवा बाकी जे एक्स्ट्राचं काम आहे ते करते. आणि जिरं पण मी शक्यतो निवडून घेते, कारण त्याच्यात पण बारीक राळ असते, खडे असतात त्यामुळे. आणि आता हे सगळं झालेलं आहे, शेंगदाणे जिरे निवडून मी बरणी भरून ठेवलेली. आणि यानंतर आता मी पोहे चाळून घेते, शक्यतो चाळून भरायचे, पोह्यामध्ये पण खसपट असतात किंवा थोडासा जो कचरा असू शकतो, तर तो निवडून पोहे भरून ठेवायचे. म्हणजे बनवताना आपल्याला सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत जास्त म्हणजे त्रास होत नाही, पटकन करता येतं आपल्याला, जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आणि धुवायचं. तर पोहे पण मी आता एक पॅकेट चाळून ठेवले, एक पॉकेट एक पॅकेट दुसऱ्या बॉक्समध्ये घालून ठेवलेले जे समोर दिसतंय त्या. तर जेवढं डब्यात बसतं त्या शक्यतो हा डबा 3 किलोचा आहे, पण पोहे 2 किलोचं पॅकेट बसत नाही. मी शक्यतो एकच पॅकेट काढते आणि नंतर संपलं की मग दुसरं काढते. तर मला काही राहत नव्हतं, कारण मी म्हणजे असं ठरवलं होतं की एक पॅकेटच निवडून ठेवायचं तांदूळ आणि एक पॅकेट तसंच ठेवायचं, पण त्याच्यात थोडेसे किडे होते, त्यामुळे मी सगळं 2 किलोचे 2 किलो तांदूळ निवडून त्या बरणीमध्ये भरलेलं, म्हणजे गडबडीच्या वेळेस आपल्याला पटकन घेता येतं. त्याच्यानंतर तेच जे शेंगदाणे निवडायला ताट घेतलं होतं ना, त्याच ताटात व्यवस्थित पुसून स्वच्छ करून घेतलं आणि त्यामध्ये मी बेसन चाळून घेतलं. बेसन
तर झालं असं की मी म्हणजे व्हिडिओ शूट करायला एक म्हणजे ठेवला होता एका जागी आणि मी माझं काम सगळं करत होते आणि आयुष आला होता, त्यामुळे आधीला पण खाली सोडलं आणि त्या म्हणजे आधीला अडवत ते बाकीचं म्हणजे सगळ्या डबे लावणे आणि हे माझं म्हणजे चाललं होतं. आणि झालं असं की व्हिडिओ शूटच झालं नाही आणि ते माझ्या लक्षात नाही आलं आणि त्यामुळे सॉरी, मी पुढची क्लिपच शूट केली नाही. आता एडिटिंग करते आणि बघते तर पुढची क्लिपच शूट नाही झाली. तर असंच म्हणजे मी व्यवस्थित सामान ठेवलं आणि व्यवस्थित मग हे केलं, स्टोअर करते अशा पद्धतीने. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही आता म्हणजे बऱ्याच जणांची कमेंट येऊ शकते की कॅन्टीनमध्ये हे साहित्य नाही मिळत. तर आम्ही crpf म्हणजे फौजी CRPFमध्ये आहेत आणि आम्ही जिथे राहतो तिथे 4 प्रकारचे कॅन्टीन्स आहेत. म्हणजे जे एक CPC canteen जसं आर्मीचं असतं तशा पद्धतीने KPK भंडार जसं म्हणजे पॅरामिलिटरीचं असतं, म्हणजे crpf, BSF आणि हे सगळे CISFवाल्यांचं. तर ते एक canteen आहे, तिथे म्हणजे साबण, पावडर, सॉस वगैरे बाकी म्हणजे एक्स्ट्रा जे कपडे असतील किंवा इस्त्री, इलेक्ट्रॉनिक वस्तू ते canteen वेगळं आहे. आणि कोऑपरेटिव्ह canteen वेगळं आहे, जिथे सगळा किराणा जे सामान असतं अगदी ड्रायफ्रुट्सपासून डाळ, तांदूळ, साखर सगळं मिळतं त्या कॅन्टीनमध्ये. आणि वेट canteen आहे ते एक म्हणजे दूध, दही हे बाकीचं म्हणजे डेअरी प्रोडक्ट्स आहेत ते मिळतात. आणि आणखीन एक आहे व्हेजिटेबलसाठी सब्जीचं canteen. तर मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असते कॅन्टीनमध्ये भाजी आणायला चालले, तर तुम्ही म्हणजे तुम्हाला थोडंसं म्हणजे हे वाटत असेल कॅन्टीनमध्ये भाजी आणायला चालले म्हणजे काय, तर भाजीचं एक शॉप आहे, सब्जी शॉप, जे की आमच्या GCमध्ये आहे, कॅम्पमध्येच आहे. तर त्याला पण म्हणजे सगळे कॅन्टीनच म्हणतात, त्यामुळे आम्ही पण canteen म्हणतो. तर खरं तर canteen म्हणजे ते त्यांचंच चार्ज एकच असतो आणि ते सगळे म्हणजे वेगवेगळे केलेले आहेत शॉप्स. तर चला तर मग I hope तुमची क्वेरी क्लिअर झाली असेल. सो हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चला सबस्क्राईब करा ना आता, बास किती दिवस लावताय आता.
तर चला आता सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, खूप दिवस झाले आपलं चॅनल ग्रो करा. Thank you, bye bye. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.